मंगळवार दिनांक वीस डिसेंबर दोन हजार सोळा Ghospuri M I D C व कार्गो विमानतळासाठी सरकार सकारात्मक. नमस्कार मित्रांनो, यूट्यूबच्या या थेट प्रक्षेपण सेवेमध्ये आपलं मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत पुणे येथून स्वागत करत आहे. त्यास कारण देखील खास आहे, कारण का मागणी आणि पाठपुरावा या आशयाने आज आपण एक विषय समोर घेऊन आलेलो आहोत. तर आपण पाहू शकता, माजी मंत्री बबनराव पाचपुते यांची माहिती, तर दक्षिण जिल्ह्याचे रूपच पलटणार अशा आशयाची बातमी होती. वीस डिसेंबर दोन हजार सोळा. जपानी कंपन्या सुपा एम I D सीत, घोसपुरी एम I D सीत तीन तालुक्यांच्या जमिनी, कार्गो विमानतळासाठी पत्रव्यवहार. एम I D सीसाठी मुळात दोन टी एम सी पाणी राखीव, घोसपुरीसाठी सर्वांनी बरोबर येण्याचे पाचपुतेंचे आवाहन. एकंदरीतच हे सगळं सांगायचं कारण देखील आपण ओळखू शकता. नवघर सह्याद्री संपादक शिवाजीराव शिर्के यांनी त्यावेळेस बातमी टाकलेली होती. मी YouTube channel M R X hyphen V six आरद्वारे सर्व पत्रकार बंधू आणि संपादकांना विनंती करतो की काल प्रशासन आणि प्राधिकरण यांच्या दरम्यान काय खलबतं झाली, समितीत काय चर्चा झाली, तर त्याच्या संदर्भासह आज आपण माहिती छापलेली असायलाच पाहिजे. नसेल तर मी आपणास क्लू देतो. इकडं जामखेड रोडला ते विश्वभारतीचं कॉलेज आहे, त्याच्या पुढं गेलं की आपला जो रिंग रोड क्रॉस केला की मदडगाव गावठाणच्या उत्तरेपासून सारोळाबद्दी गावच्या उत्तरेपासून मदडगावच्या उत्तरेपर्यंत पुढं जे पारेवाडी असेल किंवा काय असेल तर त्या शिवहद्दीपर्यंत काय हालचाली सुरू आहेत का याचा पाठपुरावा करावा. पडताळणी करून आपल्या वाडवडिलांच्या जमिनी विकू नयेत संसारिक अडीअडचणीसाठी, नाही का, नाहीतर तोटा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. भविष्यामध्ये विमानतळामुळे जमिनीला आत्ताच जे गगनाला भिडलेले भाव आहेत ते आणखीन कित्येक पटीत वाढतील. जमिनी सांभाळा, सातबारा सांभाळा. WhatsApp number nine three zero seven six one double six three zero, PhonePe Google nine four two one three four zero nine four eight. धन्यवाद. मागणी पाठपुरावा आशय.